आजच्या बुलेटिनमध्ये पहिल्यांदा जाणून घेऊया, अतिवृष्टीने शेतकऱ्यांना तडाखा दिल्यानंतर आता महाराष्ट्रावर धावत येणारा शक्ती चक्रीवादळाने कोकण किनारपट्टीला धोका कसा टाकला आणि मुंबई, रत्नागिरीसह इतर जिल्ह्यांसाठी कोणती सतर्कता भाग्यकारक याची धक्कादायक माहिती पहिल्या बातमीत. दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल दिवाळीपूर्वी वाजणार असून 247 नगर परिषद आणि 147 नगर पंचायतांच्या नगराध्यक्ष पदांसाठी आरक्षणाची सोडत 6 ऑक्टोबरला कशी काढली जाणार ते जाणून घेऊया दुसऱ्या बातमीत. त्यानंतर हरियाणा पोलिसांच्या धडक कारवाईत पाक ISI साठी हेरगिरी करणारे युट्यूबर्स वसीम अक्रम आणि तौफीक अटक, क्रॉस बॉर्डर नेटवर्क कसे उघड झाले आणि भारताच्या डिजिटल सुरक्षेला हा धोका कसा वाढला ते तिसऱ्या बातमीत जाणून घेऊ. पुढे लडाखच्या पर्यावरण योद्धा सोनम वांगचुक यांच्या रासुका अंतर्गत अटकेला पत्नीने सर्वोच्च न्यायालयात आवाहन, लेह आंदोलनातील हिंसाचार आणि राज्यत्वाची मागणी यामागचं राजकीय वादळ चौथ्या बातमीत जाणून घेऊ. त्यानंतर पुण्याच्या नवले पूलवर सेलिब्रिटी गौतमी पाटीलच्या कारने झालेल्या धडक प्रकरणात पोलिसांची विशेष चौकशीला वेग, रिक्षा चालकाच्या जखमांमुळे तिला अटकेची धारका आणि CCTV तपास काय सांगतो हे पाचव्या बातमीत. आणि शेवटी ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरून कॅश ऑन डिलिव्हरीसाठी अतिरिक्त शुल्काच्या तक्रारीवर सरकारचा डार्क पॅटर्न विरोधी ॲक्शन मोड, नवरात्री विक्रीच्या पार्श्वभूमीवर ग्राहक हक्क कसे मजबूत होणार याची माहिती सहाव्या बातमीत. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या हंगामातील पहिल्या चक्रीवादळ शक्तीमुळे महाराष्ट्रातील किनारपट्टीवर 3 ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात पाऊस आणि जोरदार वाऱ्यांचा सामना करावा लागण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने म्हणजेच IMD ने वर्तवली आहे. या चक्रीवादळामुळे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या किनारपट्टी जिल्ह्यांना विशेष धोका असल्याचे सांगण्यात आले आहे. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार 3 ते 5 ऑक्टोबर दरम्यान वाऱ्यांचा वेग 45 ते 55 किलोमीटर प्रति तास राहील, तर झंझावाती वारे 65 किलोमीटर प्रति तासांपर्यंत पोहोचू शकतात. चक्रीवादळाची तीव्रता वाढल्यास हा वेग आणखी जास्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या चक्रीवादळामुळे सकल भागात पाणी साचण्याची आणि पूरस्थिती निर्माण होण्याचा इशारा देण्यात आला आहे. विशेषतः उत्तर कोकण आणि पूर्व विदर्भात समुद्र खळवलेला राहिल्याने 5 ऑक्टोबर पर्यंत मच्छीमारांना समुद्रात जाण्यास मनाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने या संकटाला तोंड देण्यासाठी सर्व जिल्हा प्रशासनांना सतर्क राहण्याचे आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सक्रिय करण्याचे आदेश दिले आहेत. हवामान खात्याने ट्रॉपिकल सायक्लोन ॲडवायझरी क्रमांक 03 जारी करत उच्च ते मध्यम स्तरावरील इशारा दिला असून परिस्थितीवर लक्ष ठेवून नवीन अपडेट्स दिल्या जातील. सर्वांनी सावध राहून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. आता दुसऱ्या बातमीत जाणूया स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत येत्या सोमवारी 6 ऑक्टोबरला मुंबईत काढली जाणार आहे. राज्याच्या नगर विकास विभागाने सर्व राजकीय पक्षांना पत्र पाठवून या सोडतीची माहिती नगर विकास विभागाच्या शासनाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांना प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. मार्च 2022 पासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी अखेर घेतल्या जाणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने तसे नियोजन केले आहे. नगर विकास विभागाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी यांनी काढलेल्या पत्रानुसार राज्यातील 247 नगर परिषदा आणि 147 नगर पंचायतांच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी ही सोडत प्रक्रिया राबवली जाणार आहे. दोन टप्प्यात होणाऱ्या निवडणुकांमध्ये पहिला टप्पा जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या किंवा नगरपालिका नगर परिषदांचा असणार आहे. दिवाळीत ह्या निवडणुकांचा बिगुल वाजेल अशी माहिती निवडणूक आयोगातील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तिसऱ्या बातमीत जाणूया युट्यूबर वसीम अक्रम याला झालेल्या अटकीबद्दल. हरियाणा पोलिसांनी गंभीर हेरगिरी प्रकरण उघडीस आणत 1 ऑक्टोबर 2025 रोजी युट्यूबर वसीम अक्रम आणि 26 सप्टेंबर रोजी त्याचा सहकारी तौफिक यांना अटक केली आहे. या दोघांवर पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजेच ISI साठी काम करून संवेदनशील माहिती शेअर करण्याचा आणि हेरगिरीचे नेटवर्क तयार करण्याचा आरोप आहे. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार त्यांनी पाकिस्तान उच्चायोगाच्या दिल्लीतील व्हिसा डेस्कचा गैरवापर करून हे कृत्य केले असून इनक्रिप्टेड चॅट आणि सिम कार्ड वितरणाच्या माध्यमातून त्यांचे संपर्क उघड झाले आहे. हे प्रकरण जानेवारी 2025 मध्ये अटक करण्यात आलेल्या हरियाणातील प्रसिद्ध युट्यूबर आणि ट्रॅव्हल ब्लॉगर ज्योती मल्होत्रा याच्या हेरगिरी प्रकरणाशी मिळते जुळते आहे. ज्योतीवरही ISI साठी काम केल्याचा आरोप होता, ज्यामुळे 2022 पासून हरियाणातील युट्यूबर आणि सोशल मीडियाच्या वापरावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तपासात उघड झालेल्या पॅटर्ननुसार हे लोक क्रॉस बॉर्डर संपर्काचा फायदा घेऊन राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचत होते. या प्रकरणाने भारताच्या डिजिटल माध्यम क्षेत्रातील कमकुवतपणा समोर आणला असून विशेषतः भारत पाकिस्तान दरम्यान वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हे चिंताजनक मानले जात आहे. आता चौथ्या बातमीत जाणून घेऊया सोनम वांगचुक यांच्या पत्नीने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे त्याबद्दल. पर्यावरण कार्यकर्ते आणि लडाखमधील प्रसिद्ध नेते सोनम वांगचुक यांच्या राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या म्हणजेच रासुका अंतर्गत 26 सप्टेंबर 2025 रोजी अटक करण्यात आली असून त्यांच्या पत्नी गीतांजली ॲग्मो यांनी याला आव्हान देत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ही अटक लेह येथील एका हिंसक आंदोलनानंतर घडली, ज्यामध्ये लडाखला पूर्ण राज्यत्व आणि 6व्या अनुसूचितेच्या संरक्षणाखालील जमीन हक्क मिळावेत या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात निदर्शने झाली होती. या आंदोलनात 4 जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले.
वांगचूक यांच्यावर आंदोलन भडकावण्याचा आणि स्वतःच्या आत्महत्येचा इशारा देऊन लोकांना उत्तेजित करण्याचा आरोप आहे. ते मूळचे लडाखमधील एक सन्माननीय कार्यकर्ते आणि माजी सरकार सल्लागार म्हणून ओळखले जातात, ज्यांनी पर्यावरण संवर्धन आणि हवामान बदलावर काम केले आहे. सध्या त्यांना राजस्थानच्या जोधपूर तुरुंगात ठेवण्यात आले आहे. गीतांजली ॲग्मो यांची याचिकेत त्यांची तातडीची सुटका, न्यायालयासमोर हजर करणे आणि त्यांच्याशी फोनवर किंवा प्रत्यक्ष भेटण्याची परवानगी मागितली आहे. याचिकेत गृह मंत्रालय, लडाख प्रशासन, लेहचे जिल्हाधिकारी आणि जोधपूर तुरुंगाचे अधीक्षक यांना पक्षकार बनवण्यात आले आहे. सध्या यावर कोणताही न्यायालयीन निर्णय झालेला नाही, परंतु ही प्रकरणे सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे, ज्यामध्ये वांगचूक यांच्या अटकेचा निषेध आणि लडाखच्या अधिकाऱ्यांसाठी पाठिंबा दर्शवला जात आहे. आता पाचव्या बातमीत जाणूया गौतमी पाटील यांच्या नवले पूल अपघात प्रकरणात पोलिसांचं मोठं पाऊलबद्दल. पुण्यातील नवले पुलावर झालेल्या अपघात प्रकरणामुळे नृत्यांगना गौतमी पाटील मोठ्या अडचणीत सापडली आहे. गौतमी पाटील हिच्या मालकीच्या कारने 30 सप्टेंबरला पहाटे एका रिक्षाला धडक दिली होती. यामध्ये रिक्षा चालक सामाजी विठ्ठल मरगडे गंभीर जखमी झाला होता. या अपघाताच्या वेळी गौतमी पाटील कारमध्ये नव्हती. मात्र रिक्षा चालकाच्या नातेवाईकांनी गौतमी पाटील हिला अटक करा आणि तिच्यावर कारवाई करा अशी मागणी लावून धरली आहे. कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनीही या प्रकरणात तातडीने कारवाई करण्याच्या सूचना पुणे पोलिसांना दिल्या होत्या. यानंतर पुणे पोलिसांच्या कारवाईला वेग आला आहे. त्यामुळे गौतमी पाटील अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. पुणे पोलिसांनी या अपघात प्रकरणात गौतमी पाटील हिला शुक्रवारी नोटीस धाडली होती. त्यानंतर आता या प्रकरणाच्या चौकशीसाठी एका विशेष पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. हा अपघात झाल्यानंतर गौतमी पाटील हिची कार टॉईंग व्हॅन आणून घटनास्थळावरून नेण्यात आली. ही टॉईंग व्हॅन कोणी आणली होती याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. त्यासाठी या परिसरातील सगळे CCTV तपासले जात आहेत. गौतमी पाटील ही सेलिब्रिटी असल्याने तिच्या विरुद्ध कारवाई करताना चाल ढकल केली जात आहे, असा आरोप रिक्षा चालकाच्या नातेवाईकांनी केला होता. अखेर शेवटच्या बातमीमध्ये जाणूया ई कॉमर्स प्लॅटफॉर्म काढून कॅश ऑन डिलिव्हरी पर्यायासाठी अतिरिक्त पैसे आकारल्या जात असल्याच्या तक्रारीबद्दल. भारतीय ई कॉमर्स प्लॅटफॉर्मकडून कॅश ऑन डिलिव्हरी पर्यायासाठी ग्राहकांकडून अतिरिक्त शुल्क आकारण्याच्या तक्रारीवरून ग्राहक व्यवहार मंत्रालयाने मोठी कारवाई सुरू केली आहे.
केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी शुक्रवारी ही माहिती देताना या पद्धतीला डार्क पॅटर्न म्हणून वर्गीकृत केले, जे ग्राहकांची दिशाभूल करून त्यांचा अवाजवी फायदा घेण्याचे कारण ठरत आहे. जोशी यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सांगितले की या प्लॅटफॉर्मची सखोल चौकशी करण्यासाठी पाऊल उचलली जात असून ग्राहकांच्या अधिकारांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल. या कारवाईचा पार्श्वभूमीमध्ये नवरात्री सारख्या सणासुदीच्या काळातील विक्रीचा उच्चांक आहे. जीएसटी सुधारणांनंतर ई कॉमर्स सेक्टरमध्ये मोठी उलाढाल झाली असून कार, दुचाकी, मोठ्या स्क्रीन टीव्ही आणि स्मार्टफोनच्या विक्रीत लक्षणीय वाढ नोंदवली गेली आहे. मात्र या काळात ग्राहकांकडून सीओडी पर्यायावर जास्त शुल्क लादण्याच्या तक्रारी आणि ऑनलाईन पेमेंटसाठी दबाव टाकण्याच्या पद्धतींना मंत्रालयाने गंभीरपणे घेतले आहे. शिवाय ज्या ऑर्डरसाठी पेमेंट आधी झाले असतील त्या रद्द झाल्यास रिफंड मिळण्यास होणारा विलंबही चिंतेचा विषय बनला आहे. मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी सांगतात की या प्रकरणी संबंधित ई कॉमर्स कंपन्यांकडून लवकरच उत्तर मागवण्यात येणार आहे. हा तपास ग्राहक हिताचे रक्षण आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.